सूर्य अस्ताला जात होता, त्याला एक चिंता लागली होती. तो सर्वांना उद्देशून म्हणाला, मी अस्ताला गेल्यावर या पृथ्वीचे काय होईल? या धरतीला अंधारात बुडवण्यापासून कोण वाचवेल? हे ऐकून एक पंती पुढे आली व नम्रपणे म्हणाली, हे महान सूर्या, मी तुझी चिंता दूर करू इच्छितो. मला माहिती आहे मी तुझ्या इतका सामर्थ्यवान नाही, पण मी नक्कीच या पृथ्वीवरील अंधार नाहीसे करीन. हे ऐकून सूर्य आनंदाने म्हणाला, बाळा, तू लहान आहेस, पण तुझी जिद्द खूप मोठी आहे. तू नक्कीच या धरतीला प्रकाशित करशील. श्रोते हो, या रूपक कथेतील सूर्य म्हणजे करवीर संस्थानचे भाग्यविधाते राजश्री छत्रपती शाहू महाराज होय. या क्रांतिकारी महामानवाने आपल्या अवघ्या 48 वर्षांचे आयुष्य जनसेवेसाठी व जनकल्याणासाठी वेचले. आधुनिकतेची आस धरून रयतेचे राज्य निर्माण केले. कृषी, कला, क्रीडा, संगीत, औद्योगिक, शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, धार्मिक अशा विविध क्षेत्रात क्रांतिकारी सुधारणांची भर त्यांनी घातली. करवीरच्या या शाहू सूर्याचा 6 मे 1922 रोजी मृत्यू झाला. अंतिम समयी शाहू महाराजांनाही हाच प्रश्न पडला असेल की माझ्या पश्चात माझ्या रयतेचे काय होईल? श्रोते हो, याच प्रश्नाचे उत्तर जर पंक्तीप्रमाणे नम्रपणे कोणी दिले असेल तर ते म्हणजे त्यांच्याच जनक घराण्याचे वंशज राजा विक्रमसिंहजी घाटगे यांनी. कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्व यांचा त्रिवेणी संगम म्हणजे राजे विक्रमसिंहजी घाटगे. म्हणूनच मित्र हो, आज मी आपल्यासमोर विषय मांडत आहे राजश्री छत्रपती शाहू महाराजांचे कृतिशील वारसदार स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे. श्रोते हो, राजे विक्रमसिंहजी घाटगे यांनी संपूर्ण आयुष्यभर शाहूंच्या नावाला, शाहूंच्या प्रतिष्ठेला प्राणपणाने जपले. सवंग लोकप्रियतेपेक्षा लोकहिताला प्राधान्य दिले. सर्व सहकारी संस्थांना शाहूंच्या नावाने स्थापन करून शाहूंचे जीवित स्मारकच त्यांनी उभे केले. आपल्या आदर्श कार्यपद्धतीमुळे देशात शाहू ग्रुपचा मानदंड निर्माण केला. लोकसेवेचा वारसा राजेंना त्यांचे वडील श्रीमंत जयसिंगराव घाटगे व आजोबा पिराजीराव घाटगे यांच्याकडून लाभला आहे. आजोबा पिराजीराव घाटगे हे राजश्री छत्रपती शाहू महाराजांचे लहान बंधू, तसेच ते संस्थांचे कारभारीही होते. त्यांनी आपल्या अफाट बुद्धीची व क्षमतेची जाणीव त्यांनी केलेल्या कामातून व बांधलेल्या वास्तूंमधून आज आपण पाहू शकतो. राजेंचे वडील म्हणजेच कागल जहागिरीचे शेवटचे अधिपती श्रीमंत जयसिंगराव घाटगे उर्फ बाळ महाराज यांनी आपल्या जहागिरीत औद्योगिक विकासाला जास्त चालना दिली. गाव तिथे शाळा, पिण्यासाठी पाणी, प्रशासनासाठी चावडी हा त्रिसूत्री कार्यक्रम त्यांनी राबवला.
हाच लोककल्याणाचा कृतिशील वारसा राजेंनी अखंडपणे कर्तृत्वाने आणि सामर्थ्याने पुढे सुरू ठेवला. श्रोते होईना सहकार नाही, उद्धारी युक्ती सार्थ ठरवत राजेंनी आपल्या ऐन तारुण्यात सर्वसामान्य गरीब शेतकऱ्यांना सोबत घेऊन सन 1973 ला छत्रपती शाहू साखर कारखाना याचा संकल्प त्यांनी केला व सन 1980 ला पहिला गळीत हंगाम यशस्वी ठरला. गुऱ्हाळघर ते साखर कारखाना इतकाच यांत्रिक बदल नव्हता, तर यामध्ये राजेंची दूरदृष्टी होती. साखर कारखान्यामुळे समाजात फार मोठा सामाजिक व आर्थिक बदल घडवायचा होता. साखर कारखान्यामुळे शेतकऱ्यांना भाव मिळू लागला, हजारो बेरोजगार तरुणांच्या हाताला कामे मिळाली, व्यापार उद्योगधंदा यात वाढ पडला, समाजाची आर्थिक प्रगती होऊ लागली होती. गावागावात दूध डेअरी सहकारी संस्थांचे जाळे निर्माण होऊ लागले होते. लाखो लोक स्वावलंबी होऊ लागले होते. श्रोते हो, शाहू समूहाच्या माध्यमातून राजेंनी अनेक लोककल्याणकारी कामांची पूर्तता केली. व्यायामशाळा, वाचनालय, समाज मंदिरे, गावागावातील प्राथमिक शाळा यांना आर्थिक मदत केली. शेतकऱ्यांना बी बियाणे, खते, औषधे, फळझाडे, फुलझाडे लागवडी, कीटकनाशके यांची पुरवणी राजेंनी केली. तसेच शेती विकासाची नवनवीन प्रगत तंत्रे, चर्चासूत्रे यांचे आयोजन राजेंनी लावले. महाराष्ट्रात व देशात ऊसाचा सर्वाधिक दर देण्याचा भीम पराक्रम राजेंनी केला. सभासदांच्या व कामगारांच्या मुलांचा विचार करून त्यांना शिक्षण घेता यावे यासाठी भव्य दिव्य असे शिक्षण संकुलन राजेंनी उभे केले. विद्यार्थ्यांच्या उंच व तांत्रिक शिक्षणासाठी शिष्यवृत्ती ही योजना राजेंनी सुरू केली. कर्णबधीर विद्यालय, साखर शाळा यांची उभारणी राजेंनी केली व त्यांच्या भौतिक सुविधेकडे राजेंनी नेहमीच लक्ष दिले. राजर्षी शाहू महाराजांनी कला व खेळास नेहमीच राजश्रय दिला. त्यांनी खासबाग येथील मैदान, केशवराव भोसले नाट्यगृह याची उभारणी केली. राजर्षी शाहू महाराजांनंतर कला व खेळास खऱ्या अर्थाने राजश्रय दिला तर तो म्हणजे राजे विक्रमसिंहजी घाटगे यांनी. त्यांनी सर पिराजीराव घाटगे ट्रस्टच्या माध्यमातून अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवरील खेळाडूंना दत्तक घेतले व काहींना मानधन स्वरूपात मदतही केली. राजेंनी कुस्ती या खेळावर नितांत प्रेम केले. यशवंत किल्ला येथील प्रसिद्ध भव्य दिव्य कुस्ती मैदान व मॅटवरील कुस्ती ही शाहूंची परंपरा झाली आहे. कुस्ती या खेळ प्रकारामुळे तरुणांच्या मनात व्यायामाची आवड निर्माण झाली. याच प्रयत्नातून अनेक प्रख्यात खेळाडू घडले. सन 1982 चे राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते कुस्तीपटू राम सारंग, हिंद केसरी अमोल बुचडे, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, 51 गदाचा मानकरी अस्लम काझी, आंतरराष्ट्रीय शरीर श्रेष्ठपटू सुहास खामकर, आंतरराष्ट्रीय धावपटू जयश्री बोरगी असे अनेक नामवंत खेळाडू राजेंनी घडवले. राजेंनी अनेक दिग्गज कलाकारांना आपली कला सादर करण्याची व श्रोत्यांना ऐकण्याची व पाहण्याची सुवर्ण संधी दिली.
ऐतिहासिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक कार्यक्रमाचे आयोजन राजेंनी केले. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या अध्यात्म गुरु बाबा महाराज सातारकर यांच्या मंत्रमुग्ध प्रवचने, कीर्तने यांचे आयोजन केले. यातूनच एक सांस्कृतिक समाज निर्माण करण्याचा प्रयत्न राजेंनी केला. शाहू शाहू महाराजांचे दलित उद्धाराचे कार्य राजेंनी अखंडपणे पुढे सुरू ठेवले. सन 1920च्या प्रसिद्ध दलित परिषदेत राजर्षी शाहू महाराज प्रमुख पाहुणे म्हणून गेले होते. त्यांनी डॉक्टर बाबासाहेबांना शिक्षणासाठी मदत केली. गंगाराम कांबळे हॉटेल काढून दिले. दलितांना आरक्षण दिले. त्याचप्रमाणे राजे विक्रमसिंहजी घाटगे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा कागलच्या ऐतिहासिक प्रसिद्ध गैबी चौकात बसवला. आरक्षण नसतानाही आपला दलित कार्यकर्ता श्री शिवाजीराव गाडेकर यांना नगराध्यक्ष पद देऊन आदर्श निर्माण केला. राजर्षी शाहू महाराजांचा लोककल्याणाचा वारसा राजाने अखंडपणे जपला. म्हणून म्हणावेसे वाटते की बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, त्याची वंदावी पावले. अशा या माझ्या राजेंना मी कोटी कोटी प्रणाम करते व माझे भाषण इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.